What is drugless life?
म्हणजे आपल्या जन्मतारखेच्या पाठीमागं 9 महिने जाऊन आपलं शरीर आईच्या पोटात केव्हा घडतं त्याप्रमाणे त्याची प्रकृती बनते. ती असेल तर
पण ही जी विचारशैली आहे हा एवढा फरक पडतो तुमच्या प्रकृतीवर?
काय जगात जे काही आहे ना ते डाएट म्हणा, योगा म्हणा, जिम म्हणा, मी सगळं करून बसली पण माझं वजन काही कमी होत नाही.
कमी होत नाही. बर
आता हा व्यायाम करण्याची वेळ खूप महत्त्वाची.
बर,
ज्यावेळेला भूक लागलेली नसताना काही समोर येतं त्याला पटकन हा व्यायाम करायचा.
करायचा.
भूक लागलेली नसताना काहीही समोर कोणी खायला दिलं की पटकन हा व्यायाम करायचा.
<laughs> मी खूप एवढं सिरियसली ऐकायला लागलो, मी म्हटलं हा काय व्यायाम आहे. <laughs>
म्हणजे पाणी खा.
ओके.
दुसरा नियम आहे चपाती प्या.
<laughs> हे झालं पित्ताचं. बीपी बद्दल तुम्ही काय सांगत होता?
डॉक्टर यांना सकाळपासून 13-14 वेळेला जुलाब झालेले, खायला काय देऊ? अरे ते कालचं जाऊ देत आधी ते.
डायबिटीस पण असा कंट्रोल होऊ शकतो?
की शरीरच रोग बरा करते, आम्ही फक्त त्याचं ट्रेनिंग तुमच्या शरीराला देतो.
वा.